Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवगाच्या शेंगांची आमटी पाहणार आहोत. तर तूर डाळ घालून केलेली आमटी करायला एकदम सोपी आहे, टेस्टी लागते. एकदा बनवाल तर नेहमीसाठी बनवायला नक्की आवडेल. आमटी बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी डाळ आहे, त्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. त्यामध्ये घालूया आपण थोडीशी हळद, साधारण पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता कुकरमध्ये आपण तुरीची डाळ शिजवून घेऊ. शेंगांचं आमटीचं वरण करण्यासाठी इथे मी दोन शेंगा घेतलेल्या आहे. शेंगा मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. सगळ्यात आधी आपण वरचा भाग कट करून आपल्याला याच्या ह्या प्रकारे तुकडे करून घेऊ आणि अशा प्रकारे याच्या आपल्याला जितक्या शिरा काढता येतील त्या काढून घ्यायच्या आहे. साधारण इथे मी मध्यम आकाराच्या ह्या फोडी करते. फोडी आपल्याला खूप मोठ्याही नाही करायच्या आहे आणि अगदी लहान पण नाही. शक्य होतील आपण अशा प्रकारे कट करतानाच शिरा काढून घेणार आहोत. त्यानंतर ज्या शिरा निघाल्या नसणार त्या अशा प्रकारे नखाने थोड्या थोड्या आपण काढून घेऊ. आपल्याला सगळ्या शिरा नाही काढायच्या आहे, नाही तर शेंग शिजल्यानंतर गिळगिळीत आणि मऊ होऊन जाते आणि त्याची चव चांगली लागत नाही. आता आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर मी जाडबुड असं पातेलं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया तेल. साधारण इथे मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये आपण घालूया पाव चमचा जिरे. जिरे पण तडतडले आहे. यामध्ये घालूया आपण इथे मी एक मिरचीमधून या प्रकारे कट करून घेतलेली आहे ती घालू. चार ते पाच इथे मी कढीपत्त्याचे पानं धुवून घेतलेले आहे ते घालू. एक बारीक कट केलेला टमाटर आहे तो घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टमाटर लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठ घातल्यामुळे काय होतं, टमाटर पटकन शिजतो. टमाटर छान मऊ झालेले आहे. आता यामध्ये घालूया आपण एक एक करून मसाले. पाव चमचा हळद. हळद नाही घातली तरी चालेल, पण रंग छान येतो. हिंग घालू. हिंग तुम्ही फोडणीत घातला तरी चालेल. आणि एक चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे ते घालू आणि अर्धा मिनिट आपण मसाले टमाटरसोबत परतून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. साधारण अर्धा मिनिट झालेला आहे. इथे आपण ह्या ज्या शेंगा सोललेल्या होत्या त्या यामध्ये घालू आणि व्यवस्थित टमाटरसोबत एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊ. शेंगा व्यवस्थित अर्धा मिनिट परतून झालेल्या आहे. आता यामध्ये आपण घालूया पाणी. पाणी आपल्याला खूप नाही घालायचं आहे, फक्त शेंगा शिजतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये गॅसची फ्लेम मीडियम आणि झाकण ठेवून एक सहा ते सात मिनटं शेंगा आपण शिजवून घेऊ. साधारण सहा ते सात मिनटं झालेले आहे आणि आता आपण शेंगा पाहू. आता शेंगा आपण पाहू. आपल्याला शेंगा सगळ्यांनी शिजवायच्या आहे, कारण आपण डाळ घातल्यानंतर सुद्धा शेंगा पुन्हा शिजवणार आहोत. तर बघा, या प्रकारे सुरी घातल्यानंतर यामध्ये सुरी प्रेस होत आहे, म्हणजे शेंगा बऱ्यापैकी शिजलेल्या आहे. आता इथे मी हे डाळ एकसारखी करून घेतलेली आहे. ही डाळ आपण चमच्याच्या मदतीने एकसारखी करू आणि या आमटीमध्ये घालू. आता तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालावे आणि व्यवस्थित आपण चमच्याच्या मदतीने हलवून घेऊ. यामध्ये आपण टमाटर घातलेला आहे. आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये घालूया आपण गूळ, संपूर्णपणे ऑप्शनल आहे. चवीपुरतं मीठ. यामध्ये आपण टमाटर शिजताना पण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी घालावे. आणि आता आपण पुन्हा एक पाच ते सहा मिनटं आमटी उकळून घेऊ. साधारण पाच ते सहा मिनटं झालेले आहे आणि वरणालाही छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला हा जो फेस आहे डाळीच्या वरचा, हा आपल्याला अलगद हाताने काढायचा आहे. काढताना मात्र तरी यायला नको पाहिजे, कारण ह्या फेसमुळे काय असतं, युरिक ॲसिड आपलं वाढतं. अशा प्रकारे तुम्हाला जितका शक्य होईल तितका फेस काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी सगळा फेस काढून घेतलेला आहे. वरणाला छान उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे मस्त आपली चविष्ट शेवगाच्या शेंगांची आमटी बनवून तयार आहे. गॅस बंद करूया. तर इथे मस्त चविष्ट तोंडाला चव येईल अशी शेवगाच्या शेंगांची आमटी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, घरात सगळ्यांना खूप आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.